नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या पुढील येणाऱ्या भागामध्ये आज आपण पाहणार आहोत की घरामध्ये सर्वांच्या समोर ईश्वरी आजीला बोलते, आजी शेवटच्या श्वासापर्यंत मला या घरात सुख महत्त्वाचं आहे आणि यासाठी मी काही करेल. आणि त्यावेळेस त्या ठिकाणी अर्णव येतो आणि अर्णव हा बोलतो, काही लोकांना सर्वांचे मन जिंकण्यासाठी खोटे बोलणे जमते. आणि तेव्हा ईश्वरी देखील आवक होऊन अर्णवकडे पाहू लागते. त्यानंतर आपण पाहतो राजेश ईश्वरीला बोलतो, ईश्वरी तू माझी हो, मी तुला त्या अर्णव राजेश शिर्केपेक्षा जास्त सुखामध्ये ठेवेल. तेव्हा ईश्वरीला राग येतो आणि ईश्वरी बोलते, मी अर्णव राजेश शिर्केची बायको आहे आणि त्यासोबत रोज जरी भांडण झाले तरी मी त्याच्यासोबतच सुखाची आहे. तेव्हा राजेश बोलतो की जर मी ठरवले तर तुला एका सेकंदामध्ये इथून पळवून घेऊन जाऊ शकतो. आणि तेव्हा ईश्वरीला राग येतो आणि ती आपल्या हातातला पाण्याचा ग्लास त्याच्या तोंडावर फेकून मारते आणि बोलते, असा तू कधी विचार देखील करू शकणार नाहीस, मी अर्णव राजेश शिर्केची बायको आहे आणि मी तुला हे असे कधीच करू देणार नाही. आणि तेव्हा राकेश रागाने ईश्वरीकडे पाहू लागतो. आता पुढील येणाऱ्या भागामध्ये राजेश कशा प्रकारे आपल्या अपमानाचा बदला घेणार हे पाहणं खूपच मजेदार ठरणार आहे. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेचे सर्व अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.